तर मंडळी, आज मी तुम्हाला मूर्खपणाची हद्द काय असते हे सांगणार आहे. तर आमच्या शेजारीच दुकान आहे, तिथे मी एक दिवस, म्हणजे मी रोज नाही जात काही आणायला आणि मला कोणी काही आणायला पाठवत पण नाही दुकानला. तर एक दिवस मला माझ्या मम्मीने सांगितलं की अंडी घेऊन ये, अंडी घेऊन ये. आणि त्याच्या पुढे मी ऐकलंच नाही काय सांगितलं ते. एक डझन बोलली का काय बोलली हे मला काही माहिती नव्हतं. सो मी दुकानदाराला म्हटलं की एक किलो अंडी द्या, एक किलो अंडी द्या बोलले. आणि मग त्यांची आणि माझी चांगली ओळख होती ना, म्हणजे त्या दादांची आणि माझी चांगली ओळख आहे. सो मी त्यांना बोलले की एक किलो अंडी द्या आणि ते हसायला लागले. आणि ते बोलले एक किलो एक किलो अंडी पाहिजे का? मी म्हटलं हां, एक किलो अंडी द्या. सो ते माझ्याकडे बघून हसायलाच लागले आणि मला कळलंच नाही ते का का हसतायत, कारण मला तर माहिती आहे मम्मी जे सांगतेच बोलले मी. आणि मग घरी आले आणि मम्मीला म्हटलं मी की मी ते दुकानदारांना म्हटलं की एक किलो अंडी द्या आणि ते हसायला लागले. तर मम्मी मला बोलली माझी की मूर्ख आहेस का तू, तुला कळत नाही का, तुला सांगितलं होतं ना एक डझन अंडी घेऊन ये म्हणून. तर मग मला तिथे क्लिक झालं की आपण तिथे माती खाल्ली ते दुकानदारासमोर. कारण म्हणजे एक म्हटलं की जिथं जाईन तिथं इज्जत घालवायचीच कामं करते मी. कारण मला वाटलं नव्हतं की ते एक डझन म्हणायचं आहे, ते एक किलो बोलून आले. आणि मला एवढं घाण असं कसं तरी फील झालं. म्हटलं बाबा मी जिथं जाईन तिथेच इज्जत घालून येते, मी इथं पुढे जाणारच नाही आता दुकानला. आणि ते असं अंडी वगैरे तर बिलकुलच नाही आणणार. पण तेव्हापासून लक्षात राहिलं आहे माझं की एक किलो अंडी, सॉरी एक किलो नाही, एक डझन अंडी आणायच्यात, हे लक्षात राहिलं माझं कन्फर्म आता. असं आहे मूर्खपणाची हद्द.